सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी तृप्ती दौडमिसे, महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
गाडी नवीन केली काय रे? नवीन गाडी आहे. गाडीच नवीन.
रिपोर्टिंग झाला आहे आणि आता परेड करण्यासाठी मंत्री महोदय आपल्या सर्वांचे मानवंदना स्वीकारण्यासाठी आता गाडीमध्ये स्थानापन्न झाले आहे. मैदानामध्ये उपस्थित आहे. एक सुंदर असा हा प्रजासत्ताक दिन सोहळा. या परेड निरीक्षण आणि मानवंदनेच्या स्वीकारण्याच्या निमित्तानं आपण स्वागत करीत आहोत. आनंद पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. सांगली जिल्ह्यातील कन्या स्मृती मानधना यांच्या नावावर क्रिकेट विश्वातील अनेक विक्रम असून सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट नंबर दोनच्या स्थानी पटकावला आहे. त्याबद्दल त्यांना प्रशासनाच्या वतीनं सन्मान होतो. दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिन त्यांच्या शमसुद्दीन मने इस्लामपूर विभाग इस्लामपूर शिराळा पोलीस ठाणे या ठिकाणी कलम तीनशे दोन या गुन्ह्यात कोणताही पुरावा सापडला त्याबद्दल त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरवण्यात येत आहे. या प्रकारात सुवर्ण पदक प्राप्त केलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज गोपनीय माहिती प्राप्त करून घेऊन वैद्यकीय औषध इंजे पोलीस हवालदार कामगिरीबद्दल गौरवण्यात येत आहे. की नितीन शकुंतला महादेव सांगली यांच्या वतीने शाल, बुके, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते. या दोन हजार पंचवीस रस्ता सुरक्षा मार्गदर्शिका पुस्तिकेचं अनावरण प्राथमिक स्वरूपामध्ये दोन गट ड कर्मचारी यांना हेल्मेट वाटप. ती किरण विरंगे, शिपाई, नियोजन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि.
अध्यक्षतेखाली जी घटना समिती होती त्यांनी तयार केलेल्या घटनेचा मसुदा हा आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली स्वीकारला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून त्या त्याच्या अंतर्गत त्याद्वारे त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण देशाचा कारभार सुरू केला. माननीय मोदीजींनी सव्वीस नोव्हेंबर हा देशामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि जवळजवळ आता सगळ्या शैक्षणिक संस्थांना, सरकारी ऑफिसेसना आपण असं सूचित करतो की प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये अतिशय सन्मानपूर्वक संविधानाची, घटनेची, कॉन्स्टिट्यूशनची प्रत असली पाहिजे. ती एका दृष्टीने मार्गदर्शक जसे आहे तशी ती वंदनीय आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी यापुढे सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करायचा आहे आणि आपापल्या म्हणजे ज्यांना ज्यांना आपापल्या घरी ठेवता येईल. मला अनेक घरं माहिती आहेत की ज्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी तिथे अतिशय दर्शनीय ठिकाणी घटना ठेवलेली आहे. जाणारे येणारे त्याला वंदन करतात, काही जण ती चाळतात, काही जण त्याच्यात नोट्स काढतात आणि त्यामुळे सरकारी ऑफिसेसमध्ये हे करावं अशी सूचना करतो. तीस मुलामुलींचे लेझिम पथक यावेळी शहात्तर वर्षानंतर दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनी आज सहभागी होणार आहे. ही बाब सांगलीकरांसाठी अभिमानाची आहे. आज राष्ट्रपती पदक सन्मान मिळालेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमध्ये सांगली जिल्ह्यातील सुपुत्र दत्तात्रय कराळे व सांगली जिल्ह्यात यापूर्वी काम केलेले सुनील फुलारी यांची नावे आहेत, याचाही सांगलीकरांना आनंद आहे. अनेक सांगलीकरांनी जिल्ह्याची शान वाढवली आहे. मूळ इस्लामपूरचे जलतरणपटू पॅरा ऑलिम्पिकचे मुरलीकांत राजाराम पेटकर यांना अर्जुन पुरस्कार जीवनगौरव व पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये रौप्य पदक प्राप्त आटपाडीचे पॅरा ॲथलीट सचिन खिलारी यांना अर्जुन पुरस्काराने सन्मान करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये जिल्ह्याची सुपुत्री स्मृती मानधना हिने जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानात ती आली आहे. जागतिक क्रमवारीत पहिल्या दहा महिला क्रिकेटपटूंमध्ये समावेश असलेली स्मृती एकमेव भारतीय क्रिकेटपटू आहे. नवी दिल्ली येथे होत असलेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सांगलीचे डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. राष्ट्रीय तपास संस्था मुंबईचे संपर्क अधिकारी सांगलीचे सुपुत्र अमोल हाके यांना राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनात विश्व सम्राज्ञी रामराजे माने यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. सर्वांचे विशेष अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. शासन आणि